ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर, शिक्षण महर्षी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा अडतीसवा स्मृतिदिन संपन्न झाला. या कार्यक्रमप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य अभयकुमारजी साळुंखे, प्रमुख पाहुणे माननीय नामदार पंकज भोयर साहेब, राज्यमंत्री शालेय शिक्षण, गृह, ग्रामीण, सहकार, खनिकर्म, गृहनिर्माण, प्रमुख वक्ते माननीय श्री अविनाश भारती, सुप्रसिद्ध कवी व व्याख्याते, प्राचार्या सौ शुभांगीताई गावडे, सचिवा श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर, प्राचार्य गलांडे सर व आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित New English School and Junior College of Arts, Science and Commerce and plus two स्तर जोहे या संकुलनात देखील शिक्षण महर्षी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा अडतीसवा स्मृतिदिन संपन्न झाला. या कार्यक्रमप्रसंगी स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष अशोकदादा मोकल, स्थानिक सल्लागार समिती सदस्य नितीनदादा मोकल, लहू काका, रवींद्र काका, भरत काका, रामभाऊ काका, बाबूराव काका, नाशिकेत दादा, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे सर्वांचे आवडते विद्यार्थी देखील उपस्थित होते. रायगड भूषण पुरस्कार प्राप्त घरत सरांनी त्यांच्या आवाजातून शिक्षण महर्षी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे यांना आवडणारा अभंग सुंदररित्या सादर केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन पाटील सरांनी केले. विद्यार्थी प्रतिनिधी हर्षदा हिने आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर शिक्षक मनोगतामध्ये कन्या प्रशालेच्या प्रभारी मुख्याध्यापिका कुंभार मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन प्राध्यापक अक्षय पाटील सरांनी केले, तर ह्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक ठाकूर सरांनी केले. कार्यक्रम संपल्यानंतर बापूजींचे विचार घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रभात फेरीचे आयोजन देखील करण्यात आले होते.
माझ्या मनाला गोछंद, माझ्या मनाला गोछंद, माझ्या मनाला गोछंद, नित्यं गोविंद गोविंद हो, नित्यं गोविंद गोविंद हो, नित्यं गोविंद माझ्या मनाला गोछंद, माझ्या मना लागो छंद. नित्य गोविंद गोविंद हो नित्य गोविंद गोविंद हो, माझ्या मना लागो छंद, माझ्या मना लागो छंद. तेणे निरसील बंधन हो, तेणे निरसील बंधन, तेणे निरसील बंधन, मुखी वदे नारायण, मुखी वदे नारायण, माझ्या मना लागो छंद. नित्य गोविंद गोविंद हो नित्य गोविंद गोविंद, माझ्या मना लागो छंद, माझ्या मना लागो छंद. ब्रह्मरूप होय माया, ब्रह्मरूप होय माया, ब्रह्मरूप होई माया, माया जाईल विलया, माया जाईल विलया, माझ्या मना लागो छंद, माझ्या मना लागो छंद. नित्य गोविंद गोविंद हो नित्य गोविंद गोविंद, माझ्या मना लागो छंद, माझ्या मना लागो. एका जनार्दनी मना, एका जनार्दनी मना हो, एका जनार्दनी मना, आहे सुखी समाधान, आहे सुख समाधान, माझ्या मना लागो छंद, माझ्या मना लागो छंद. नित्य गोविंद गोविंद हो नित्य गोविंद गोविंद, माझ्या मना लागो छंद, माझ्या मना लागो छंद, माझ्या मना लागो छंद, लागो छंद, लागो छंद.
खूपच छान गरज सर. असं अगदी त्या गाण्यामध्ये बोल आहेत, माझ्या मना लागो छंद गोविंद, आणि बापूजीचं देखील नाव गोविंद आहे आणि म्हणून खरं तर त्यांना किंबहुना मला वाटते ते गाणं आवडत असेल आणि ते गाणं आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी त्यांच्यापर्यंत पोहोचलं. मी म्हटलं की ते शरीराने नाही पण विचारानं मात्र, आणि त्यांचे विचार अद्याप आपल्या अवतीभोवती आहे, फक्त ती पाहण्याची दृष्टी आपल्यामध्ये पाहिजे आणि ती दृष्टी आज या गाण्याने निर्माण केली, त्याबद्दल घरत सर आणि या गीत मंचासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद विद्यार्थ्यांनी होऊ द्या.